हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. दुपारची वेळ आहे आणि माझी काय खटाटोप चालू आहे इकडे किचनमध्ये. तर मला ना तांदूळ भिजत घालायचे आहेत इडली बनवण्यासाठी. म्हणजे दीपक म्हणत होता की तर मम्मी खूप दिवस झाले इडली डोसा आपा काही बनवलं नाही, कारण का दिनेशला लागलेलं आहे त्यामुळे पत पाणी आहे त्याला. आणि कसं असं काही वस्तू बनवली तर मुलांना खावंसं वाटतं, म्हणून म्हणलं न केलेलं बरं, त्यालाही नको आपल्यालाही नको. म्हणून मी खायत म्हणजे खूप दिवस झालं बनवलेलं नव्हतं, पण दीपकला खावंसं वाटत आहे. आणि तसं तर आता दिनेशचं जे लागलेलं होतं ना मार ते पण व्यवस्थित झालेलं आहे. आता मी विचार केला की त्याला वांगं रताळू किंवा केळी असं काही देणार नाही, पण भात वगैरे आता खायला देणार आहे. आणि भात आज संपलेला होता त्यामुळे थोडेसे तांदूळ पण मी इकडे स्वच्छ धुवून कुकरला लावत आहे भात बनण्यासाठी. म्हणजे कसं सकाळी थोडा भात बनवते मी, दिवसभर खात नाहीत, गार झाली तर खावं असं वाटत नाही, मग जेव्हाच्या तेव्हा ताजं ताजं केलेलं बरं म्हणून थोडंफार करत असेल. तसं तर आता गरमीचे दिवस आहेत, जास्त स्वयंपाक बनवला तर खपत नाही आणि खूप वाटोळा होतो, भाजी तर राहतच नाही, त्यामुळे भाजी तर खूप कमी प्रमाणात बनवते आणि भात पण तसाच. भाकरी तितक्या मी सकाळी एकत्र बनवत असते दिवसभराच्या, परत संध्याकाळी तर बनवावंच लागतं मला, पण दिवसभराच्या बनवत असते, कारण सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम भाकरी बनवणं म्हणजे त्या किचनची काय अवस्था होईल, त्यामुळे नाही बनवत. तर इकडे मी तांदूळ दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तांदळाच्या डबल पाणी टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाकूया. आणि मोठा तांदूळ घेतलेला आहे मी आज, थोडंसं चिकट भात बनवणार आहे, थोडंसं तेल पण टाकलेलं आहे, म्हणजे छान भात बनवून तयार होईल. आणि भात बनत ठेवते. आणि इकडं थोडेसे तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे मला उद्या आपे बनवायचे आहेत, तर तीच तयारी मी करत आहे. आणि इकडं आता मी घेत आहे उडदाची डाळ. तर डाळीचा डबा मागच्या साईडला गेलेला आहे, म्हणजे आता जसं आपल्याला अगोदर जी वस्तू लागतात ते घेतो आणि पुढच्या साईडला ठेवतो, आणि जे लागत नाही ना, जे आपण कधी कधी घेत असतो ते मागच्या साईडला गेलेलं होतं, काढून घेतलेलं आहे. तर इकडं मेजरमेंट सांगेन तुम्हाला, तर तीन गिलास मी तांदूळ घेतलेले आहेत, त्या हिशोबानं एक गिलास मी तर उडीद डाळ घेतलेली आहे. आणि उडीद डाळ घरी बनलेली आहे त्यामुळे सॅलेची आहे. जशी भिजेल ना, आता रात्रभर भिजेल हे, सकाळी आपण धुलो तर एक की त्यावरती साल राहत नाही, पूर्णपणे निघून जाते, कारण व्यवस्थित डाळ फुलते. आणि इकडे मेथीदाणा पण घेतलेला आहे, म्हणजे मेथीदाणा टाकल्याने छान व्यवस्थित बनतात ते. इडली बनवा, आपे किंवा डोसा बनवा, तुम्ही काही बनवू शकता. बेटरचं परफेक्ट बेटर म्हणून तयार होतं. तर एक चमचा मेथीदाणा मी इथं टाकलेला आहे. नंतर पोहे किंवा मुरमुरे आपल्याला ज्यावेळेस आपण वाटण करू त्याच वेळेस भिजत ठेवायचं आहे, म्हणजे अगदी पाच मिनटात ते भिजून तयार होतात. तर सगळं हे स्वच्छ धुवून मी पाणी घालून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. आता आज तर काही म्हणजे आता टाईम खूप झालेला आहे, आता काही व्यवस्थित भिजणार नाही. आपल्याला जास्तीत जास्त आठ तास तरी हे सगळे जिन्नस भिजत ठेवायचे असतात. मग मी काय करते, माझ्या लक्षात राहत नाही सकाळी सकाळी घालायचं, जसा वेळ भेटला तसं करत असते. त्यामुळे काय करते, आता भिजत ठेवते आणि सकाळी वाटण करते त्याचं. तर इकडे भात बनत आहे आणि हलकी फुलकी भूक लागते ना, तर मनुके म्हणा, काजू म्हणा, असे ड्रायफ्रूट आणून ठेवलेले असतात, ते खायला घेत असते. म्हणजे अधूनमधून हे सगळं खाणं चालू असतं आणि छानही असतं शरीरासाठी. तर इकडे मी खोबरं घेतलेलं आहे कशाला, तर आता मी ही भाजी बनवणार आहे. आज भाजीला काही ऑप्शन नाही, सकाळी जे बनवलं वरण ते आहे, भाजी थोडीशी बनवलेली होती. तर म्हणलं आता काहीतरी भाजीला बनवा. आणखीन दुपारचं जेवण आमचं झालेलं नाही आहे, दिनेश म्हणजे दिनेशचंही जेवण झालेलं नाही, कोणाचं जेवण झालेलं नाही. तर यामध्ये मी शेंगदाणा टाकणार नाही, फक्त खोबऱ्याचीच भाजी बनवणार आहे. जसं मसाला तयार करतो ना, मसाला तयार करून मी ही भाजी बनवणार आहे. खूप छान बनते. कधी ऑप्शन नसलं किंवा कधी अचानक घरी पाहुणे आले किंवा आपल्याला काहीतरी युनिक काहीतरी, म्हणजे दररोज दररोज तीच दुधीची भाजी, दोडका, मटकी म्हणजे गवर, वरण खाऊन जर कंटाळा आला ना, अदलून बदलून करायचं असलं तर अशी भाजी बनवा, खूप छान बनते. आणि तसं तर खोबरं वगैरे आपल्या घरामध्ये एक्स्ट्रा राहतच राहतं, मग आपण त्यावेळी ते बनवू शकतो. म्हणजे सोप्या पद्धतीनं काही आता मार्केटला जाऊन आणायची गरज नाही, जे घरात आहे त्याच वस्तूने बनणार आहे, खाण्यासाठी तितकंच टेस्टी आहे. तर इकडे मी खोबऱ्याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा घेतला मी, बारीक कट करून घेऊ, म्हणजे उभ्या आकारात कट केलं तरी पण चालतं, कारण आपल्याला हे तळूनच घ्यायचं आहे. आणि जे सूर्य आहे ना ते धारदार नसल्यामुळे असा प्रकार होतो, ते कांदा उडूनच जातो <laughs> चिरत असताना असो. आणि जे हे चिरण्याचं काम आहे ना ते दोघंही करत असतात, दीपक दिनेश, त्यामुळे मला सवय पण मोडलेली आहे. प्रत्येक गोष्ट आता काही बनवायचं आहे मला, त्यावेळी दीपक दिनेश दोघंही घरी असतात आणि ते सगळं मला चिरणं वाटणं जे जे भाजी तयारी आहे सगळी करून देतात, त्यामुळे मला सवय मोडत आहे <laughs> की व्यवस्थित येत नाही. आणि ज्यावेळेस करायला सुरुवात करते त्यावेळेस आळस पण येतो की कधी चिरू इतका आणि कधी बनवू असाही विचार येतो. असो, इकडं कांदा मी बारीक कट करून घेतला, म्हणजे अशा प्रकारे थोडासा मोठाच कट करून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी इकडं दोन चमचे तेल घेतलं, कांदा टाकलेला आहे, नंतर तीन चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे चिरून ठेवून तीन चार दिवस झाले त्यामुळे ते सुकल्यासारख्या झालेल्या होत्या, तेच टाकलेल्या आहेत. नंतर एक आल्याचा तुकडा पण टाकलेला आहे. जोपर्यंत हे तळत आहे तोपर्यंत मी इकडं सगळं मिक्सर वगैरे काढून घेत आहे. अगोदर आपल्याला खोबरं जे आहे ना ते वाटण करून घ्यायचं आहे, नंतर हा मसाला पण मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे टोमॅटोही टाकू शकता. मी काय आता टोमॅटो टाकणार नाही, कारण मी चटणी बनवून ठेवली, अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ नाही बघितला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते नक्की बघा. म्हणजे ती चटणी जे मसाला आहे ना टोमॅटोचा मी कशा पद्धतीने तयार केला. आपण ज्याही वेळेत अशी भाजी बनवतो ना झटपट बनणारी, त्यामध्ये तो मसाला आपण घेऊ शकतो. खूप छान आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर इकडे मी खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे, तोपर्यंत कांदाही व्यवस्थित तळलेला आहे. तर एका प्लेटात काढून घेऊ. छान गार झाल्यानंतर आपल्याला हे यामध्ये जे आपण मसाला बनवलेला आहे टोमॅटोचा ते टाकून आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. म्हणजे एक प्रकारची ग्रेव्ही बनून तयार होईल. आणखीन आपल्याकडे जर कडधान्य आपण भिजत ठेवतो ना हरभरा वगैरे ते टाकूनही करू शकता, खूप छान बनून तयार होते. तर इकडं खोबरं मी बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि त्याच खोबऱ्यामध्ये मी इकडे जे मसाला बनवलेला आहे टोमॅटोचा ते टाकलेलं आहे. परत जे आता तळून घेतलेले कांदा, नंतर यामध्ये आलं, हिरवी मिरची मी टाकलेली आहे, ते पण यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. शेंगदाणा तितका स्किप केलेले आहे दिनेशमुळे, शेंगदाणे टाकू शकता तुम्ही, छान चव पण येते आणि छान आळून पण येतं, पण मी दिनेश खात नाही त्यामुळे टाकलेला नाही आहे.
आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक ही ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये असे कमेंट आली की ताई वॉशिंग मशीन घे म्हणून एक ताई म्हणत होत्या, म्हणजे तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे तुमचे खूप असे कमेंट येतात की ताई तब्येतीची काळजी घे, तब्येतीची काळजी घे, काम तितकं करू नको, एखादी बाई घे किंवा वॉशिंग मशीन घे ना कपड्यासाठी, असं तुमचं म्हणणं होतं. तर तुमचं एकदम योग्य आहे, काळजीपूर्वकच तुमचे कमेंट येत असतात. पण एक ताईंची कमेंट अशी पण आली की वॉशिंग मशीन त्यांनी घेतलेली आहे पण त्याचा काहीच उपयोग नाही ताई, मला हातानंच कपडे धुवावं लागतं. म्हणजे कसं आहे ना, आपण नॉर्मल कपडे त्यामध्ये टाकू शकतो पण जास्त घाण झालेले कपडे, आणि तुम्ही बघता घरामध्ये दादांचं कसं आहे, गॅरेजमध्ये काम असतं यांचं, त्यामुळे त्यांचे कपडे खूप घाण असतात, त्याला ग्रीस हे ते खूप सारं लागलेलं असतं आणि मुलांचा बी तसाच प्रकार आहे. तर मला वेगळ्या हाताने धुवावंच लागणार आहे, मग मशीन घेऊन काय फायदा असाही विचार येतो. पण एक एक वेळा विचार असा येतो की मशीन असली तर थोडंसं हेल्प होणार आहे, तर घेणार आहे. तुम्ही असंही म्हणत होता की ताई तुला दादा नको म्हणत आहेत का मशीन घ्यायला, तर नाही, असं काहीच नाही आहे. ते कधी नको म्हणणार कुठल्याही कामासाठी, काही मला नवीन घ्यायचं आहे, काही युनिक घ्यायचं आहे, फक्त मला हाताने धुवावं लागतं. आणि पंचायत खूप असते त्या मशीनची, त्याला वेगळं धुवा, त्याच्यासाठी वेगळा निरमा आणा आणि हे आणा ते आणा, खूप पंचायत असते. म्हणजे ऐकूनच थोडंसं हे होतं की जाऊ दे बाबा त्याच्या नावालाच नको, असा विचार मी करत असते. असो इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवली, जी ग्रेव्ही मी तयार केलेली होती ना त्याला मी तडका दिलेले, फक्त जिरं मोहरी टाकली आणि तडका दिलेला आहे. आणि पाणी जितकं लागेल तितकं पाणी टाकून थोडंसं पातळ मी बनवलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे भात पण बनवून तयार आहे, चपाती गरम गरम बनवून घेतलेली आहे, भाजी पण बनवून तयार आहे. आता अगोदर मी दीपकला जेवायला वाढते, म्हणजे चपाती बनवलेलीच आहे. हे थोडंसं पीठ मला ठीक वाटत नाही चपातीचं, बघू शकता चपाती अशी काळा रंग आलेला आहे त्याला, म्हणजे जे पॉकेटचं असतं ना पीठ ते व्यवस्थित होतं, पण आता हे गव्हाचं पाकीट मी आणायला लावलेलं आहे. गहू तर एकदम छान असे मोठे मोठे आहेत, पण पीठ तितकं व्यवस्थित वाटत नाही मला. <laughs> असो इकडं कांदा पण बारीक कट करून घेतलेला आहे, म्हणजे बारीक नाही आता खाण्यासाठी लागणार आहे. कांदा असो बीटरूट असो अशा प्रकारे कट करून जेवणामध्ये घ्यायचं म्हणजे छान असते, सलाद खाल्लं पाहिजे आपल्याला. काकडी कांदा, आणि आता तसं तर गरमीचे दिवस स्टार्ट आहेत, आपल्याला कांदा वगैरे जेवतो वेळेस दुपारच्या वेळेत मी घेत असते ताकसोबत, छान असतं. तर दीपकचं जेवण चालू आहे, हे पण येतील, यांचाच वेट होत आहे. येजोपर्यंत सगळी तयारी करते. खूप घाई गडबड असते यांना पतिदेवांना घरी आल्यानंतर. आई येजोपर्यंत ताट रेडी लागतं, आणखीन वाढलंच नाही असं म्हणतात आल्यानंतर, कारण त्यांना तशी घाई गडबड असतेच. तर इकडं कांदा अशा प्रकारे मी गोल गोल आकारामध्ये कट करून घेतला, पाणी टाकलेले, पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे या म्हणजे जे तिखटपणा असतो ना तो तितका लागणारे कांदा छान लागतो, म्हणून मिठाच्या पाण्यात मी धुवून घेतलेला आहे. तर ही आहे आपली दुपारची जेवण थाळी, सोबत ताक पण आहे. तर तुम्ही कसला वेट करता या सगळेजण दुपारचं जेवण करायला? तर जेवण वगैरे झालेलं आहे. दिनेशला दिलेले मोठं काम म्हणजे कपडे काढत होते मी, सगळे कपडे घडी घालून ठेवले, बेडशीट पण आज धुलेलं होतं. तर दिनेशला म्हणलं इतकं बेडशीट जे आहे ना घडी घालून ठेव, म्हणजे कसं मुलांना लावत गेलो तर हे कामं येत जातात, नाहीतरी अजिबात येणार नाही ही कुठलीही कामं. त्यामुळे सवय असावी म्हणून मी लावत असते, असं नाही की बाबा माझ्याने हे काम होणार नाही, होत असतं. घरची सगळी कामं करते मी, फक्त मुलांना येवं सवी राहावं म्हणजे सवं राहावं घडी वगैरे करायची, त्यामुळे मी दिनेशला लावत असते. तर घडी करून ठेवलेला आहे. परत इकडं आता दीपक पेढे घेऊन बसलेला आहे, म्हणजे पेढ्याचा पुडा दररोज येतो घरामध्ये. कशासाठी तर ज्या जेव्हापासून दीपकचा रिझल्ट आलेला आहे ना, रिझल्ट लागलेला आहे, इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे याचं, तेव्हापासून ना सगळ्यांना अशी खुशी झालेली आहे ना, यांचे मित्र असो शेजाऱ्यांच्या ताई असो किंवा गावाकडली कुठली मंडळी आली किंवा आता कुठंतरी दुकानात कपड्याच्या दुकानात जेव्हा जातो आपण ते पण ओळखीचं झालेले एकाच ठिकाणी आम्ही जात असतो. नंतर आता कुठलेही दुकानं बघा, किराणा दुकान आहे, सगळे ओळखीचे आहेत. मग प्रत्येकजण म्हणत असतं की दीपक पेढा पेढा नाही दिला असं म्हणत असतं. त्यामुळे दीपक एक नॉर्मल जे पेढ्याचा पुडा असतो तो घेतो आणि एक शुगर फ्री घेतो. म्हणजे खूप जणांना आता शुगरचा प्रॉब्लेम वाढलेला आहे, त्यामुळे शुगर फ्री पेढ्याचा एक पुडा म्हणजे दोन घेऊन जात असतो. जिथे ज्या ठिकाणी जायचं आहे, किराणी दुकानात जायचं आहे किंवा कुठेही कामाबद्दल जायचं आहे, शाळेत जायचं आहे किंवा कुठेही शिक्षण झाले तिथं जायचं आहे. आता कॉलेजलाही जात असतो, डिप्लोमाचं ॲडमिशन याचं झालेलं आहे, तिकडं पण दीपकची मित्रमंडळी नंतर टीचर पण असतात, सगळ्यांना पेढे देऊन आलेला आहे. तर तेच <laughs> आणलेला होता, परत फ्रीजमध्ये ठेवला, म्हणजे आता ज्यांना द्यायचं आहे त्यांना देऊन आलेला आहे. तर इकडं मी आता बनवत आहे इव्हनिंगचा चहा. तर भांडी खूप सारे झालेले आहेत, आता भांडी मला क्लीन करायचे आहेत, पण अगोदर मी चहा करून घेते, म्हणजे सगळे भांडे एकत्रच मला क्लीन करता येतील. म्हणजे दूध पण आणखीन एक वेळा मी गरम करून ठेवत असते. दूध दिवसातनं दोन तीन वेळा मी गरम करते, कारण फ्रीजला दूध ठेवत नाही, त्याचा चहा एकदम बेचव लागतो, म्हणून दूध असं खिडकीत ठेवते. आणि दिवसातनं चार पाच वेळा जेव्हाही चहा वगैरे बनवायचा आहे किंवा कुठलं स्वयंपाक वगैरे बनवतो वेळेस एक वेळा दूध गरम करून ठेवते, म्हणजे दूध खराब होत नाही. तर दीपकचं इकडं जेवण चालू आहे, म्हणजे म्हणत होता मम्मी भाजी खूप छान झालेली आहे. तर बनवण्याची पद्धती एकदम सोपी आहे आणि खाण्यासाठी तितकीच टेस्टी चविष्ट भाजी बनवून तयार होते. तर आज वातावरणाचा एन्जॉय घेत मी चहा घेत आहे, म्हणजे किचनमध्ये किंवा सोफ्यावरती बसून चहा पित असते, पण आज मी बाहेर पोर्समध्ये छान अशी गार हवा होती, तर चहाचा एन्जॉय घेतलेला आहे. आणि आता थोडा वेळ आम्ही वरती आलो होतो, म्हणजे रोजचं फिक्सच टायमिंग आहे, साडेपाच सहा वाजता आम्ही वरती येतो. मग सात साडेसातपर्यंत आमचं वॉकिंग होतं, थोडं फिरणं करणं होतं, मग या वातावरणाचा एन्जॉय घेऊन मग मी खाली जाते, मग स्वयंपाक पाणी परत सुरू होतं. तर बघू शकता सूर्यदेवता घरी जाते वेळेस किती छान वाटतात, एकदम शीतळ त्यांचं रूप होतं, खूप छान वाटत आहे या वातावरणाला. आणि हे बघा दिनेशला ना कुठेही जावा गाढवाची लोळी येते, लोळत होता. मी म्हटलं थोडंसं फिर आमच्यासोबत, तर नाही, थोडासा रेस्टच घेतलेला होता, निवांतपणे आळस खूप भरलेला असता अंगामध्ये. असो थोडंसं फिरणं करणं झालं, छान फ्रेश वाटत आहे. आता आलेली मी खाली, आल्यानंतर पटकन मेथीची भाजी मी घेतलेली आहे, म्हणजे दिनेशला मार्केटला पाठवलेलं होतं भाजीला काहीतरी घेऊन ये, म्हणजे दुपारच्या वेळेत भाजी नसल्यामुळेच मी ती भाजी बनवलेली होती. मेथीची भाजी, पालक हे सगळं घेऊन आलेलं आहे. आणि पालकची एक रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण आता या व्हिडिओत नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा. म्हणजे आपण जसं पापड वगैरे बनवतो ना, तर पापडामध्ये मी पालक घालून बनवणार आहे. खूप छान पापडं बनतात, नक्की बघा आणि करून पण बघा, खूप छान टेस्टी लागतात. तर इकडं टी व्ही लावलेली आहे, म्हणजे टी व्ही तर दिवसभर चालू असते, पण आज ना म्हणलं टी व्ही पाहत पाहत मेथीची भाजी निवडावी. किचनमध्ये किचनमध्ये नुसतं बोर होतं, थोडंसं बाहेर फिरणं हेही गरजेचं आहे आपल्यासाठी. तर हॉलमध्ये बसलेले आहे, भाजी मी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आता पटकन मी भाजी बनवून घेते, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक बनवायला मी सुरुवात केलेली आहे. टायमिंग सांगितलं रात्रीचे आठ वाजत आहेत. दिनेशचा अभ्यास चालू आहे. आणि मी आज भाजीत काय बनवणार आहे, तर घटडाळ ठेवलेली होती मी सकाळी, थोडंसं जास्त प्रमाणात डाळ लावलेली होती कुकरला, तर थोडीफार डाळ काढून ठेवली. विचार केला की दुपारच्या वेळेत बनवायचं, पण दुपारच्या वेळेत वेगळीच भाजी मी बनवलेली होती, तर आता मी बनवणार आहे. तर इकडे हे झाकून झाकून काय खाते बघू शकता हे चित्र, तर <laughs> मनुके खात आहे. जेव्हा मी व्हिडिओ चालू केला तर आडवं करत होता, मग मी मी कुणाला दाखवणार नाही, चालू होतं त्याचं.
असो, आता पटकन भाजी बनवून घेऊ. तर दोन प्रकारची भाजी मी बनवणार आहे. एक तर बेसन टाकून पिठलं बनवणार आहे, मेथीची भाजी टाकून खूप छान बनतं. आणि दिनेशला बेसन काही खायचं नाही आहे, त्यामुळे त्याच्यासाठी तुरीची डाळ टाकून ही भाजी मी बनवणार आहे. मेथीची भाजी खूप छान बनते. तिकडं कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, मेथीची भाजी पण बारीक असं कट करून घेऊ. आणि हिरव्या मिरच्या पण मी भाजून घेतले तेल टाकून. टॅमॅटोही बारीक चिरून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे सोलून. तर सगळी भाजीची तयारी मी अगोदर करून घेतलेली आहे आणि पटकन आता दोन्ही भाज्या बनवून घेणार आहे. परत भात पण लावणार आहे कुकरला, म्हणजे दुपारी थोडासा भात मी बनवलेला होता, जेव्हाच्या तेव्हाच बनवत आहे, जास्त मी बनवत नाही आहे. खावंसंही वाटत नाही उन्हाळा असल्यामुळे भाज्या भात काही असो खराब होतं, त्यामुळे खूप जास्त मी बनवत नाही आहे. तिकडे मेथीची भाजी बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो सगळी तयारी झालेली आहे. आता हिरवी मिरचीचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे हिरव्या मिरच्या मी छोटं जे मिक्सरचं भांडं असतं त्यामध्ये घेतलेलं आहे आणि बारीक वाटून घेतलं. आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, दोन चमचे तेल घेतलं. आता त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे आहेत. आणि अगोदर दिनेशसाठी भाजी बनवणार आहे, नंतर मी पिठलं बनवणार आहे. परत आईस्क्रीम पण बनवायची आहे. दिनेश खूप दिवस झालं म्हणत आहे मम्मी आईस्क्रीम बनव, आईस्क्रीम बनव. तर हो, हे हे करत करत आईस्क्रीम पण बनवणार आहे. म्हणजे याच वेळेत कस्टर्ड शिजून मी फ्रीजला ठेवणार आहे, म्हणजे सकाळी आपल्याला पटकन आईस्क्रीम बनवता येतं. म्हणजे दोन चार दिवस झाले विचार होता की करावं, तब्येतीचं हे झालं थोडंसं, कामं जास्त लागली मग झालंच नाही ते, असं झालं. पण आज मी करणार आहे, आज कुठलंही कारण नाही. तर इकडे मी भात पण बनत ठेवलेला आहे. आणि इकडं ल मोहरी आणि जिरं छान चटकल्यानंतर मी यामध्ये लसूण टाकलेला आहे, दहा बारा पाकळ्या परतून घेतला. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला, छान वास येऊ लागला की त्यामध्ये हळदी पावडर टाकलेला आहे. आणि नंतर मी मेथीची भाजी आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मेथीची भाजी टाकल्यानंतर खूप सारी दिसते, पण जसं आपण परतत गेलो ना तशी कमी व्हायला लागते, म्हणजे तेलामध्ये एकदम थोडीशी झालेली आहे बघू शकता. आणि एकदम टेस्टी भाजी म्हणून तयार होते. आता यामध्ये टाकायची आपल्याला डाळ जी काढून ठेवलेली आहे आणि जे पिठल्याचं आहे ना ते पण अशाच प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर मेथीची भाजी छान वापरल्यानंतर मी यामध्ये टोमॅटो टाकले आणि थोडंफार टोमॅटो ठेवला, म्हणजे आणखीन एक भाजी आपल्याला बनवायची आहे. आणि इकडं थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला, फक्त अर्धा चमचा. दिनेशला जास्त तिखट आवडत नाही पण थोडंसं टाकलेलं आहे. परतून घेऊया. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत झाकून ठेवायचा आहे आपल्याला. बघू शकता टोमॅटो छान मऊसूत झालेला आहे, म्हणजे एक ते दोन मिनिट मी झाकून ठेवलेलं होतं कमी गॅसवरती. आता यामध्ये टाकूया तुरीची डाळ शिजवलेली. हे डाळीमध्ये ना मी मीठ आणि हळदी पावडर टाकून घाटून ठेवलेलं होतं, तर तशी डाळ मी भाजीमध्ये टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी टाकायचं आपल्याला, गार टाकायचं नाही आहे. छान मिक्स करून घेऊ. एकदम मस्त आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. म्हणजे लग्नाच्या पंक्तीत वगैरे अशी भाजी भेटते बघा, खूप टेस्टी बनते. तर ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर पटकन दुसरी भाजी <laughs> बनवायला सुरुवात करते, म्हणजे आमच्यासाठी पिठलं बनवायचं आहे मला. यांना पिठलं खूप आवडतं आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं, पण आता दिनेशला काही देणार नाही, तीन चार दिवस त्याला थोडं दिवस <laughs> पत पाण्याची गरज आहे. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, नंतर इकडं लसूण टाकलेलं आहे. म्हणजे एकत्रच मी पाच सात पाकळ्या लसूण वाटून घेतलं, म्हणजे दहा बारा पाकळ्या का वाटून घेतलेला होता. थोडाफार त्या भाजीत टाकला, थोडाफार या भाजीत टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली, मेथीची भाजी टाकूया, थोडीशी जास्त प्रमाणात टाकलेली आहे इथं, म्हणजे अगोदरच्या भाजी थोडीशी टाकली. प्रोसेसिंग सेमच आहे, फक्त त्यामध्ये मी डाळ टाकली, यामध्ये बेसन टाकणार आहे.
मेथीची भाजी छान परतून घेऊया. बघू शकता थोडीशी झालेली आहे, म्हणजे छान वापरलेली आहे. आता टोमॅटो टाकू यामध्ये आणि थोडा वेळ झाकून ठेवू. दीपक इथंच बसलेला आहे, बडबड बडबड दीपकची चालू आहे. म्हणजे जेव्हा किचनमध्ये असते ना, दोघंजण किचनमध्ये येतात, त्यांची बडबड आपापलं सांगत असतात, असं मम्मी तसं मम्मी चालू असतं त्यांचं. तर त्यांना हू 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 म्हणत माझा हात इकडे चालू असतं. तर टोमॅटो टाकले पटकन, मी हिरवी मिरची ठेचा एक चमच्यावर टाकलेला आहे, नंतर मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, म्हणजे लवकर टोमॅटो विरघळला जातो. आता छान परतून घेऊ आणि यामध्ये टाकायचं आहे पाणी आणि बेसन टाकायचं आहे.